नमस्कार मंडळी आणि भाऊ बहिणींनो, सगळ्यांना नमस्कार. तर हे बघा, आज मी नवीन काहीतरी दाखवते तुम्हाला. भिजून वगैरे काही दाखवलं नाही, डायरेक्ट तुम्हाला बॅटरच दाखवते. तर हे मेदूवड्याचं बॅटर आहे. तर बघा, हे मेदूवडा करते मी, तुम्हाला दाखवते. हे उडदाची डाळ भिजून वगैरे वाटली आणि आता याचे मेदूवडे करते. कसे होते बघा, मस्त उडदाच्या डाळीचे छानच होते. आपल्याला जेवढ्या आकाराचा पाहिजे तेवढ्या आकाराचा आपण बनवू शकतो. तेल गरम व्हायला ठेवलं आहे. छोट्या आकाराचा करते मी आता. असे मस्त असे होते, अजिबात हाताला चिकटत नाही काय नाही. आणि जास्त पातळ नाही करायचं पीठ, जास्त पातळ नाही ठेवायचं. हे बघा किती छान मस्त लगेच. हे दोन नंतर पलटी मारते. मस्त असे जास्त म्हणजे लाल पण करायचे नाही आणि खूप असे गवाळे पण नाही ठेवायचे. तर तुम्हाला जर मी केलेला मेदूवडा आवडला तर मला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. बघा किती छान होत्या मेदूवडे. त्याच्यात फक्त मी मीठ टाकलं आहे. कलर पण आणि क्रिप्सी होता, एकदम क्रिप्सी, क्रिस्पी क्रिस्पी. तर हे बघा, आता आपण काढून घेतोय. तर हे बघा, आपले मेदूवडे तयार झाले तळून मस्त उडदाच्या डाळीचे. बघा, इडल्या पण केल्या आहे आणि खोबऱ्याची चटणी केली आहे मस्त, आणि सांबर पण केलं आहे. या सगळ्यांनी. आणि हे ताट आहे ना देवाला दाखवलेलं आहे. आता ते आपल्या सगळ्यांना थोडं थोडं वाटून घ्यायचं. तर या सगळ्यांनी इडली सांबर खोबऱ्याची चटणी खायला आणि मेदूवडा सांबर पण सगळ्यांनी या.
तर बघा, मस्त असं ताट बनवलं आहे. सांबर, मेदूवडा आणि मस्त ही खोबऱ्याची ओल्या चटणी, ओल्या खोबऱ्याची चटणी, नारळ फोडलं आणि इडल्या. सगळ्यांनी या मस्त खायला. खूप छान बेत आहे. कोणाकोणाला आवडते ना इडली सांबर वडा, म्हणजे आपला मेदूवडा, तर त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगावा की आम्हाला आवडतो. आणि याची पूर्ण रेसिपी भिजवूपासून भिजोपर्यंत पूर्ण मी दाखवली नाही आहे, कारण एवढा टाईम नव्हता, डायरेक्टली दाखवलं तुम्हाला. तर या सगळ्यांनी खायला मस्त. तर या सगळ्यांनी मेदूवडा आणि सांबर खायला खूप छान लागतं बरं काही. एक नंबर झाले. तर इडली पण खाऊन दाखवते. इडली आणि चटणी पण खूप छान झाली. सगळ्यांनी या खायला. बाय.